अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. नवरात्र हा 9 दिवसांचा उत्सव दुर्गा देवीला समर्पित आहे. 9 दिवस देवीच्या विविध रूपांची सेवा केली जाते. यंदा 2025मध्ये 22 सप्टेंबर सोमवार या दिवसापासून नवरात्र चालू होत आहे. या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. स्त्री पुरुष 9 दिवस उपवास करतात. या 9 दिवसात कोणत्या सेवा कराव्यात हे आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नवरात्रीतील पहिल्या दिवशी घटस्थापना करावी आणि दररोज देवीच्या 9 रूपांची सेवा करावी. नवरात्रीमध्ये उपवास करावा, सात्विक आहार घ्यावा. नवरात्रीमध्ये कन्यापूजन अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. यामध्ये कुमारिका मुलींना घरी बोलावून त्यांचं पूजन केलं जातं आणि त्यांना भोजन दिलं जातं. त्यालाच कुमारिका पूजन असे म्हणतात. ते देखील तुम्ही करू शकता. तसेच नवरात्रीमध्ये देवीचं दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. देवीचे मंत्र म्हणावेत, दररोज आरती करावी आणि देवीला नैवेद्य दाखवावा. या 9 दिवसात शाकाहारी भोजन करावे आणि सात्विक अन्न खावे. चांगले कर्म करावे, दानधर्म करावा. 9 दिवस उपवास करणे शक्य नसेल तर अष्टमी आणि नवमीला उपवास करावा. यामुळे देखील तुम्हाला त्याचे चांगले फळ मिळते. नवरात्रीमध्ये मद्यपान तसेच मांसाहार करू नये. दररोज सात्विक आहार करावा, दानधर्म करावा आणि देवीच्या शक्य होतील तितक्या सेवा कराव्यात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.